ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी. स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून माजी नगरसेवक स्वप्नील बागुल यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम अंबरनाथ पूर्वेकडील वडवली येथील रुद्रकुटीर सोसायटी या ठिकाणी पार पडला. या कार्यालयाचे उद्घाटन कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. त्यानंतर माजी नगरसेवक स्वप्नील बागुल यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे शॉल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या प्रसंगी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की या कार्यालयाच्या माध्यमातून नागरिकांची कामे व त्यांच्या समस्या मार्गी लावाव्यात, तसेच विविध उपक्रम राबविण्यात यावे असे आवाहन करत स्वप्नील बागुल यांना नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा अरविंद वाळेकर, सुनील चौधरी, माजी नगरसेवक निखिल वालेकर, शिवसेना सोशल मीडिया उपराज्य प्रमुख प्रतीक शर्मा यांच्यासह स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.